शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये कर्जमाफी हा मुद्दा खूप जास्त पेटून उठलेला आहे. आता जागोजागी शेतकरी रस्त्यावरती येऊ लागले, शासनाला निवेदन देऊ लागले, पत्र देऊ लागले की आता आमची कर्जमाफी करा. असं एका एका ठिकाणी असंच काही आता जे की तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातील रविकांत तुपकर हे नाव ऐकलंच असेल, तर त्यांच्या माध्यमातून राज्य शासनाला एक असा इशारा देण्यात आलेला आहे की आम्ही आता तुम्ही कर्जमाफीचा निर्णय घोषित नाही केला तर आम्ही एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील करू आणि त्याला उभं करू आणि ते खूप पुढे नेऊ असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर या संदर्भात संपूर्ण काय माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घ्या. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील संपूर्ण घडामोडी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ताज्या जाणून घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर आता तुम्हाला सांगू शकतो की जसं की तुम्ही ऐकलं असेल की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता आणि निवडणुका पुढे ढकलण्यात आले, कारण की याचा कालावधी आता 1.5 महिन्यात जे की आचारसंहितांचा कालावधी आता चालू होणार होता आणि 2 महिन्यानंतर जे की विधानसभेच्या निवडणुका देखील होत्या, तर याला पुढे ढकलण्यात आल्या. तर बऱ्याच काही शेतकऱ्यांना काही मुख्य कारण वाटू लागले. एक मुख्यतः कारण म्हणजे मराठा समाजाचं आरक्षण, म्हणजेच की मराठा संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी जो सरकारला अल्टिमेटम दिला होता मराठा समाजाला आरक्षणाबाबत, आता त्यांच्याकडून तो पूर्ण न झाल्यामुळे बऱ्याच की शेतकऱ्यांना वाटू लागलं की हे पण एक कारण असू शकतो, परंतु त्यांची खूप मोठी गलतफहमी आहे ते पण कारण आहे, परंतु त्याच्यापेक्षा मुख्य कारण म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीचा मुद्दा, कारण की कर्जमाफी करण्याकरता राज्य शासनाला खूप वेळ लागणार आहे शेतकरी मित्रांनो, आणि राज्य शासनाकडे तेवढा वेळ आता शिल्लक नाही. त्यांना माहिती आहे की कर्जमाफी नाही केली तर आपला दारुण पुरेपूर पराभव हा महाराष्ट्रात महायुतीचा होणार आहे. किती पण आपण कोणतीही योजना दिली तरी शेतकरी आपल्याला माफ करणार नाही. जसं की ऑल ओव्हर सोशल मीडियावरती सर्व काही शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त होताना ते पाहू लागले. तर या संदर्भातील काय संपूर्ण मुद्दा, कशा प्रकारे कर्जमाफीचा निर्णय ते घोषित करणार आहे शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे कर्जमाफी होणार आहे या संदर्भात माहिती जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी पण. तर याच्या संदर्भात आपण एक update आपल्याकडे उपलब्ध झाले. तर तुम्हाला सांगू शकतो की महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री श्रीमान देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून असं एक आश्वासन देण्यात आलेलं आहे की आता आम्ही जे की तुम्हाला मागील पण एका काळात सांगितलं होतं, मागील काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 15 ऑगस्ट रोजी जे की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा एक ते निर्णय घेणार होते, परंतु दुर्दैवाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे तो निर्णय त्यांना घेता आला नाही, असं देखील त्यांनी एका याच्यामध्ये ट्विट करून सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो. परंतु आता जे की कर्जमाफी संदर्भात त्यांना एक ठोस भूमिका घेण्याचं त्यांनी शासनाने, राज्य सरकारने तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असो किंवा मुख्यमंत्री श्रीमान एकनाथजी शिंदे साहेबांचो यांच्या माध्यमातून आता समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाने असं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही कर्जमाफीचा सरसकट कर्जमाफीचा डेटा जो की डिलीट झाला होता, लुप्त झाला होता, याला गोळा करण्याचं काम आमचं सरकार करू लागलं आहे, असं जे की अर्थसंकल्पीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून रिपोर्टच्या माध्यमातून आता समोर येऊ लागले शेतकरी मित्रांनो, असं देखील आपण मागील काळामध्ये पण सांगितलं होतं. परंतु आता कर्जमाफी कशा पद्धतीने होणार हे खूप महत्त्वाचं आहे, जाणून घेणे खूप अनिवार्य आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की 2017मध्ये जी कर्जमाफी करण्यात आली होती, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते, आपल्या महाराष्ट्राचे सत्तेत होते, तर त्यांच्या माध्यमातून जे की छत्रपती शिवाजी महाराज या कर्जमाफी योजनेअंतर्गत जी ही योजना लागू करण्यात आणली होती आणि याच्या माध्यमातून 1.5 पासून ते 2 लाखापर्यंतचे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात आली होती. जवळपास 50 ते 55% शेतकऱ्यांचा सातबारा 2 लाखापर्यंत त्याच्यात कोरा करण्यात आला होता. त्याचबरोबर जे की 2019-20मध्ये उद्धव ठाकरे हे जे की शिवसेनेकडून मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याचे होते, त्यांनी जे की महात्मा ज्योतिराव फुले ह्या कर्जमाफी योजनेअंतर्गत कर्जमाफी केली होती आणि पुरेपूर 2 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी केली होती. त्याच्यामध्ये विचार केला असता तर 92% शेतकऱ्यांना त्या कर्जमाफीचा लाभ झाला होता आणि त्यांचा सातबारा देखील कोरा झाला होता. परंतु आता मुख्यतः आता एक नवीन योजना राज्य शासन अस्तित्वात आणणार आहे. ती योजना म्हणजे कोणती योजना, तर आता काही दिवसापूर्वीच जे की 21 ऑगस्ट 2024 रोजी जे की बीड परळी वैजनाथ येथे जे की कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जे की एक कृषी महोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. कृषी प्रदर्शन तिथे घेण्यात आलं होतं. तिथे पूर्णतः महाराष्ट्राचे राज्य मंत्रिमंडळ तिथे उपस्थित होतं आणि त्यांच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की एक योजना सुरू करण्यात आली. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजना. आता ह्या योजनेच्या माध्यमातूनच कर्जमाफी होणार आहे. कशा प्रकारे होणार आहे थोडक्यात माहितीपूर्ण update आपण याच्या माध्यमातून जाणून घ्या. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी ह्या योजनेअंतर्गत ज्या पण राज्य शासन योजना राबवत आहे शेतकऱ्यांसाठी किंवा मागील काळापासून सुरुवात केलेली आहे सरकारी योजना, तर त्या योजनेची ह्या योजनेअंतर्गत जे की 100% अंमलबजावणी होईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु अद्याप देखील ह्या योजनेचा GR अद्यापही शासन निर्णय अद्यापही समोर आलेला आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, बऱ्याच काही शेतकऱ्यांमध्ये संभ्रम तयार झालेले आहे की आता नेमकं ही योजना जे की शासनाने घोषित तर केलेली आहे, परंतु याचा निर्णय कधी होतो या संदर्भात बऱ्याच काही शेतकऱ्यात संभ्रम तयार होणार, म्हणजे त्यांच्यात संभ्रम तयार झालेला आहे. परंतु तुम्हाला सांगू शकतो की लवकरात याचा शासन निर्णय की GR काढणार आहे, तर राज्य शासनाच्या माध्यमातून GR निर्गमित करणार आहे आणि याच्याच माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचा असं update आता समोर येणार आहे. तर 3 लाखापर्यंत होती किंवा 2 लाखापर्यंत होती, परंतु तुम्हाला सांगतो की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी कर्ज मुक्ती योजना ही योजना आता अस्तित्वात आणल्या जाणार आहे. शेतकरी विचार केला तर मला मुख्यमंत्री माझा बळीराजा कर्जमुक्ती योजना अशा पद्धतीने हे सरकार कर्जमाफी करणार आहे शेतकऱ्यांनो, आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची 3 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. जे शेतकरी 2011 पासून ते 2020 पर्यंत थकीत आहे अशा शेतकऱ्यांचा याच्यातून सातबारा कोरा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो ही सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण की गेल्या मागच्या 10 वर्षाच्या काळापासून अद्याप देखील सरसकट कर्जमाफी आपल्या महाराष्ट्रात घोषित झालेली नाही. म्हणजेच की सरसकट त्यालाच म्हणते ज्यावेळेस सर्वतः शेतकऱ्यांच्या सातबारा पुरेपूर कोरा होतो, त्यांच्या याच्यावर एक रुपयाचा सुद्धा बोजा राहत नाही. कर्जमाफी संदर्भात असो किंवा इतर कशा संदर्भात असो, त्यावेळेस शेतकऱ्यांचा पुरेपूर सातबारा हा पुरेपूर कोरा होतो त्यालाच सरसकट असे म्हणतात. तर सरसकट जे की 2000 जे की शेतकरी 11 पासून अद्याप कोणतीही सरसकट कर्जमाफी आपल्या महाराष्ट्रात झाली नाही, परंतु आता हे महायुती सरकारच कर्जमाफी करणार आहे असं देखील आश्वासन महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहे. धनंजय मुंडे यांनी तर असं देखील म्हटलेलं आहे शेतकरी मित्रांनो की सध्या आमच्या कृषी विभागाकडे कोणताही अधिकार कर्जमाफीचा नाही, नसता आम्ही त्याच्यावरती पण ठोस भूमिका घेतली होती, परंतु महायुतीचं सरकार, आमचं महायुतीचं सरकार नक्कीच कर्जमाफी संदर्भात एक ठोस पाऊल उचलणार आहे आणि येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ असं देखील आश्वासन राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येऊ लागले शेतकऱ्यांनो. तर ही सर्व शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण असं update होतं शेतकऱ्यांनो कर्जमाफी संदर्भातील, जे की राज्य शासनाच्या माध्यमातून आता समोर येऊ लागले, कारण की ज्या येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुका आहेत त्या आता पुढे ढकलण्यात आल्या शेतकऱ्यांनो, याच्याच करता की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी हो म्हणून असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुमची राय कमेंट करून मात्र नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकऱ्यांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.